खूपच जुना आणि एकदम शाही, आजही याची म्हणजे जे शाहीपण आहे ते अजूनही टिकून आहे या रेसिपीचं. आणि ही रेसिपी प्रत्येकांना प्रचंड प्रमाणात आवडते आणि ही कशी बनवायची ते तुम्हाला सांगते. म्हणजेच की आपण आज बालुशाही बनवणार आहोत आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे पुढीलप्रमाणे आहे. इथं मी अर्धा किलोच्या प्रमाणात बनवणार आहे आणि त्याच प्रमाणात तुम्हाला साहित्य पण सांगणार आहे. इथं अर्धा किलो मी मैदा घेतलेला आहे, त्याचबरोबर अर्धा किलो साखर पण आहे, ज्याचं की आपल्याला पाक बनवायचा आहे. आणि इथं शंभर ग्रॅमच तूप लागेल अर्धा किलो जर मैदा असेल तर. आणि खाण्याचा सोडा आणि चवीसाठी विलायची जे की आपल्याला पाकामध्ये टाकायची आहे. आणि इथं हे सर्व साहित्य असं घेतलेलं आहे. आणि इथं जर पाणी पण पाहिजे आणि त्याचबरोबर पाणी कोमट पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे. अगदी कोमट पाणी, जास्त कडक पण नाही, कोमट पाणी वापरायचं. आणि इथं ताक किंवा दही जर तुम्हाला आवडत असेल तर, पण ते जर न वापरताही खूप छान पद्धतीने इथं बालुशाही बनते. इथं आता मी मैदा चाळून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये खाण्याचं थोडंसं चवीसाठी मीठ आणि सोडा टाकलेला आहे अर्धा चमचा. आणि आता इथं जे तूप आहे ते आपल्याला जसं आहे तसंच घ्यायचं आहे, त्याला कडवायची पण गरज नाही, कारण असंच ते छान होतं आणि तळल्यानंतर ते व्यवस्थित हे होऊन जातं, तळलं पण जातं छान म्हणून. आणि इकडे आता जो मैदा आहे तो परत थोडासा चाळून घेऊन त्याला असं छान मिक्स करून घेते मैद्याला. आणि अशी आपण म्हणजे मुठी बांधून पाहायची, मुठी बांधल्यानंतर ते बरोबर समजतं की तूप आपलं व्यवस्थित झालेलं आहे, याच्यापेक्षा जास्त आपल्याला आता तूप टाकायचं नाही. आणि त्याच्यानंतर सोडा टाकून घेऊ आपण, खा खाण्याचा सोडा अर्धा चमचा आहे तो. आणि परत मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्या त्याच्यामध्ये कोमट पाणी टाकायचं आहे. परत एकदा असं मी गोळा करून पाहते आणि मस्त ओला ओला असा झालेला आहे, म्हणजे आपलं तूप व्यवस्थित सर्व पिठाला लागलेलं आहे असं समजायचं. आणि इथं कोमट पाणी आहे, म्हणजे आपल्याला हाताला चटका बसू नये इतकं पाहिजे. जास्त कडक जर घेतलं तर पीठ थोडंसं कडक होतं म्हणून. आणि आता हे पाणी मग खूप महत्त्वाचं आहे, कोमटच पाणी टाका, त्याच्याने पीठ एकदम सॉफ्ट होतं आणि बालुशाही फुगायला आणि आतमधून व्यवस्थित तळण्यासाठी खूप मदत होते. आणि आपल्याला इथं जास्त असं क्रिस्पी किंवा कडक बालुशाही बनवायची नाही, सॉफ्ट आणि एकदम असं म्हणजे मऊसूत बनवायची आहे. आणि पाक आतपर्यंत जाईल याची काळजी घेण्यासाठी कोमट पाणी महत्त्वाचं आहे. आणि असं हलकं हलकंच मळायचं आहे आपल्याला, जास्त असं दाबून किंवा रेटून जसं आपण गव्हाचं पीठ मळतो तसं मळायचं नाही. अगदी असं थोडंसं गोल गोल फिरवत त्याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि लागेल तेवढं पाणी, जास्त पाणीही थोडं थोडं टाका, कारण खूप कमी पाणी लागतं. अर्धा किलो पिठाला मला पाहू शकता एक वाटीच पाणी लागलेलं असेल इथं.
आणि झालं, आता याच्यावरती आपल्याला पाणी टाकायचं नाही, असं असा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे आणि त्याला असं जास्त मळायचं नाही. मी जसं असं बघा याचे म्हणजे हे जे लेयर्स आहेत ते दिसले पाहिजेत, अशा पद्धतीने गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे आणि त्याला थोडंसं एक अर्धा तास रेस्ट करू द्यायचं. आणि मस्त रेस्ट केल्यानंतर परत ते फुगतं आणि जाळी जाळी पाहू शकता किती छान म्हणजे असं जाळी धरते त्या पिठाला. आणि हेच स्टेप असते म्हणजे बालुशाही आपली नक्की फुगणार. आता आपल्याला बनवून घ्यायचा आहे बालुशाहीसाठी पाक. त्याच्यासाठी अर्धा किलो साखर परत मी व्यवस्थित मोजून घेतलेली आहे आणि अर्धा किलो साखर घ्या म्हणजे छान व्यवस्थित त्याचा पाक होईल. आणि इकडे पाणीही आपल्याला टाकायचं आहे, फक्त साखर भिजेल इतकंच पाणी, कारण आपल्याला घट्ट असा पाक बनवायचा आहे, जास्त पातळ नाही. आणि इकडं मी आता बालुशाही बनवण्यासाठी जे पीठ होतं ते घेते आणि त्याचे दोन तीन गोळे करून घेते, म्हणजे ते एकावर एक असं ठेवायचं. याच्याने काय होईल की आपल्या म्हणजे बालुशाहीला अधिक अधिक लेयर येतील, जास्तीत जास्त लेयर येण्यासाठी असं आपल्याला काप करून एकावर एक ठेवून त्याला छान असं परत म्हणजे एकदम हाताने असं मळून घ्यायचं आहे. परत गोल गोल आपण बनवून घेऊ. याच्याने खरंच छान हे होतात, आतमध्ये खूप सारे लेयर्स आपल्याला भेटतात बालुशाही बन बालुशाहीचे. आणि परत जेवढं आपल्या आकाराची बनवायची आहे तेवढं आपण कट करून घेऊया. आणि इकडं बघा किती छान लेयर्स ते म्हणजे ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये आलेले आहेत. आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला गोल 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 करून थोडंसं असं मधोमध एक थोडंसं वेच पाडायचं आहे. आणि हे असं परत आपण व्यवस्थित छान त्याला गोल करून घेऊ. आणि अगदी थंड म्हणजे कोमटच तेलामध्ये आपल्याला ही बालुशाही तळून घ्यायची आहे. तेल जास्त कडकडीत झाल्यानंतर सोडायची नाही, कोमट तेलामध्येच सोडून द्यायचं आणि मग ती व्यवस्थित छान तळते. खूप वेळ म्हणजे जवळजवळ दहा पाच सात मिनिट त्याला व्यवस्थित तळू द्यायचं. आणि हा असा मस्त छान कलर येतो एकदम सुंदर. आणि परत बाकीचेही मी बनवून घेते. इकडं परत व्यवस्थित गोल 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 बनत आहेत, ते पण परत दाखवते तुम्हाला कसं बनले ते. आणि ते सर्व आता बनवून ठेवलेले आहेत, थोड्याशा तळून पण झालेल्या आहेत आणि थोडेसे मुलांनी खाल्ले पण आहेत तसेच कच्चे पाकात घालण्याच्या अगोदरच, कारण मुलांना खूप आवडतं हा पदार्थ. आणि इकडं असं आलटी पलटी करून आपल्याला दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आणि कुठलीही गोष्ट छान म्हणजे कुठलाही गोड पदार्थ बालुशाही म्हणा किंवा जामून म्हणा, आपण सर्व पीठ वगैरे व्यवस्थित मळतो, पण सर्व काही तळ तळते वेळेसच आपल्याला थोडंसं काळजी घ्यायची असते. एकदम लो फ्लेमवर जेवढं हे तळ तळू आपण तितकं छान आतमध्ये तळलं जातं आणि पाक पण आतमध्ये शिरायला आपल्याला खूप त्याची म्हणजे मदत भेटते.
म्हणून असं व्यवस्थितच तळून घ्यायचं आहे. आणि इकडे हे सर्व आता मी तळून ठेवलेलं आहे. अर्धा किलोमध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस बालुशाही आपल्या आरामात होतात, म्हणजे मीडियम साईजच्या. जास्त मोठ्या पण बनवलात तर दहा ते पंधरा होतील. आणि इथं आता पाकही झालेलंच आहे. उकळी आली नाही अजून. आता थोडीशी उकळी आल्यानंतर मग आपल्याला त्याला पाहायचं आहे ते पाक कसं झालेलं आहे ते. अगदी एक तार जरी आली तरी चालेल एवढंच आपल्याला, कारण जास्तही पुढं जाऊ द्यायचं नाही. मग परत ते जास्त साखर साखर होते, तेही म्हणजे जास्तच गोड होते म्हणून. आणि पाहू शकता अशी एक तार झाली की आपल्याला ते पाक तयार झाला असं समजायचं आहे, पण अजून थोडासा वेळ लागेल. आणि त्यानंतर पाक तयार झाल्याच्या नंतर आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्येच ते पाक मुरायला घालायचा आहे. आणि इथं मी पसरट असं पात म्हणजे ते हे घेतलेलं आहे भांडं आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित असं मांडून ठेवते, म्हणजे पाक व्यवस्थित सर्व ह्याला लागतं आणि बा बालुशाहीला पाक शिरण्यासाठी खूप वेळ लागतं. आणि गरम गरमच पाकामध्ये ती बालुशाही टाकायची आहे, म्हणजे छान असा आतपर्यंत पाक जातो पण आणि एकदम मऊसूत अशी आपली बालुशाही होते. आणि इकडे दोन्ही भांड्यामध्ये मी थोडं थोडं काढून घेतलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित ते जाईल. आणि दुसऱ्या दिवशी काही अशा पद्धतीने बालुशाही तयार झालेली होती. कारण एक रात्रभर तर आपल्याला ठेवावंच लागतं पाक व्यवस्थित त्या आतमध्ये जाण्यासाठी. आणि इकडं आता तुम्हाला मी एक मोडूनही दाखवते की आतपर्यंत छान पाक शिरलेला आहे आणि तळलेली पण आहे. चला तर मग या बालुशाही खायला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत बाय.